सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई यांच्या अंगावर बूट फेकण्याचा निंदनीय प्रकार वकील किशोर राकेश तिवारी यांनी केला. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाचा अवमान झाला आहे. या वकिलाने भारतीय संविधानाचा अवमान केला असून याच्यावर कायदेशीर कारवाई करावी आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, अशी मागणी निपाणी तालुका ऑल इंडिया पॅथर सेनेचे अध्यक्ष संदीप माने यांनी केली आहे. यावेळी पॅथर सेनेने निपाणी येथे तहसीलदारांना निवेदन सादर केले. तसेच पालिका आवारातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून हा मोर्चा तहसीलदार कार्यालयाकडे नेण्यात आला. यावेळी विविध घोषणाबाजीही करण्यात आली. यावेळी सुधाकर माने, प्राध्यापक GD Kamble, Vivek Kamble, Lokesh Gaste, Aslam Sikalgar सर्व पदाधिकारी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी निपाणीहून सातापा कांबळे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.